मध्ये मतदान होणार आहे आणि पहिल्या टप्प्यामधला जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो आहे गडचिरोली आणि चिमूर. गडचिरोली आणि चिमूर नक्षलवाद्यांसाठी ओळखला जातो. तिथे अनेक नक्षलवादी कारवाया होत असतात, त्यामुळे अत्यंत जिकरीचं असं मतदान तिकडे पार पडतं. अत्यंत काळजीपूर्वक तिकडे मतदानासाठी काळजी घ्यावी लागते मोठ्या प्रमाणात. तर गडचिरोलीमध्ये अशोक नेते विरुद्ध नामदेव किरसान अशी लढत बघायला मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामधला प्रचार आता अखेर थंडावलेला आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मतदान पार पडणार आहे. 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. एकूण 5 ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात मतदान पार पडतंय. गडचिरोलीमध्ये अशोक नेते आणि नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत बघायला मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान हे महाविकास आघाडी तसेच महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचं प्रतिष्ठेचा टप्पा असल्याचं मानलं जात आहे. गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये अशोक नेते विरुद्ध नामदेव किरसान अशी लढत बघायला मिळणार आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी ओमप्रकाश जोडले गेलेले आहेत. ओमप्रकाश, काय सांगाल, महत्त्वाचे मुद्दे कोणते आणि मागच्या वेळेला सर्वाधिक मतदान गडचिरोलीमध्ये झालं होतं, यावेळेस काय परिस्थिती आहे?
गडचिरोलीमध्ये गेल्या वर्षी 72% मतदान झालं होतं.
जी
यावेळी प्रशासनात सुद्धा कंबर कसलेली आहे. जवळपास 16,000हून अधिक या ठिकाणी सैन्य बल आले आहे. विविध बटालियनचे आलेले आहेत. सोबतच भारतीय लष्कराचे 7 हेलिकॉप्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि जे बेस कॅम्पवर आहेत जवळपास 462 मतदान पथके आहेत. त्यात आज जे अतिसंवेदनशील तिथं पोहोचवण्यात आलेले आहे आणि सध्या ही स्थिती कालपासून सुरुवात झालेली आहे. गडचिरोलीमध्ये जे अतिसंवेदनशील भाग आहे त्या ठिकाणी 2 ते 3 दिवसा आधीपासूनच प्रशासनाला तयारी करावं लागतं आणि यावर्षी जी निवडणूक होती या निवडणुकीसाठी पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल कंबर कसली होती आणि अगदी निवडणुकीच्या 6 महिन्या आधीपासूनच तयारी केलेली होती.
जी
नक्षलवाद्याच्या कारवाया असतील किंवा काही असतील त्याचा बिमोड करण्यासाठी मोठ्या पद्धतीने C60 पथकांनी जशास तसं उत्तर दिलेलं आहे. हल्ली 1-1.5 महिन्याच्या आधी 4 नक्षलांना कंठस्नान घातलं होतं. त्यानंतर परत एकदा चकमक झाली होती, मात्र ती पण चकमक गडचिरोली पोलिसांनी नक्षला जसा
जी नक्षलवादी कारवायांमुळे हा मतदारसंघ नेहमीच आव्हानात्मक राहिलेला आहे. मात्र या व्यतिरिक्त आणखीन कोणती मोठी आव्हानं आहेत उमेदवारांसमोर?
जर सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने असेल किंवा जिल्हा प्रशासनाने असेल, जरी 25 मतदार असतील त्या ठिकाणी मतदान पेट्या घेऊन गेलेले आहेत आणि आपले कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचवलेले आहेत. त्यामुळे यावेळी पाहिजे ती अडचण नाही आहे. महत्वाचं म्हणजे 16,000 पोलीस फोर्सच्या बंदोबस्तात आणि हे हेलिकॉप्टर जे भारतीय लष्करांचे जे 7 हेलिकॉप्टर आहे या पाहिजे त्या ठिकाणी जे 25 मतदार असतील त्या ठिकाणी पोहोचले असल्यामुळे यावेळी मतदान करता येणार आहे.
जी गडचिरोली आणि चिमूर या लोकसभा मतदारसंघामधले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
या सध्या या ठिकाणी असलेला बेरोजगार आहे, सध्या जो की उद्योगरहित आहे, सध्या एक प्रकल्प चालू झालेला आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग चालू होणार आहेत. सहा लोह प्रकल्पाला अंतिम मंजुरी मिळाली आहे, अद्याप सुरू झालेला नाही, मात्र उद्योगाचे आता हळूहळू सुरू होते आहे. आणि आपले उपमुख्यमंत्री म्हणतात की बाबा येणाऱ्या काळामध्ये गडचिरोलीची ओळख ही महाराष्ट्रात गडचिरोलीपासून व्हायला पाहिजे असं बोलल्या जात आहे. मात्र सध्या तरी एक प्रोजेक्ट लॉयल मेटल्स काम करतो आहे आणि सध्या येणारा काळच ठरवेल की किती प्रोजेक्ट या ठिकाणी काम करतील. आणि
म्हणजे रोजगार आणि नक्षलग्रस्त मुक्त गडचिरोली चिमूर हा प्रचार यासाठी महत्त्वाचा ठरतो.